वामनदादा कर्डक यांचं एक सर्वांना परिचित असलेलं गीत मी या ठिकाणी सादर करत आहो. सांगा आम्हाला टाटा बिर्ला बाटा कुठं हाय हो, सांगा मला टाटा बिर्ला बाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो. घाम शेतात आमचा गळ चोर आयतच घेऊन पळ, घाम शेतात आमचा गळ चोर आयतच घेऊन पळ, धनचोराचा ही पळण्याचा फाटा कुठं हाय हो, धनचोराचा ही पळण्याचा फाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं हाय हो. शोधू सारे साठे चला आज पाडा वाटे चला, शोधू सारे साठे चला आज पाडा वाटे चला. धन वामनदादा आमचा घुगरी घाटा कुठं हाय हो, अहो सांगा वामनदादा आमचा घुगरी घाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो, सांगा धनाचा साठा न आमचा वाटा कुठं आहे हो.
दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाकवी वामनदादा कर्डक यांची एकशे दोन सहावी जयंती अंबाजोगाईमध्ये साजरी होत आहे. लोकशाहीर वामनदादा कर्डक कला अकादमी अंबाजोगाईच्या वतीनं ही जयंती साजरी होणार आहे. या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने वामनदादाच्या सहवासातील मान्यवरांचा सत्कार आणि आंबेजोगाईच्या परिसरातील बुद्ध भीमगीत गायक जे आहेत त्यांचाही सत्कार या निमित्ताने होणार आहे. याचबरोबर या दिवशी भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी मनोज राजा गोसावी आणि त्याचबरोबर धम्मदीक्षा वावळे या दोघांच्या गीतांचाही कार्यक्रम या दिवशी आयोजित केलेला आहे. याचबरोबर लोककवी वामनदादा कर्डक यांच्या नावाचा पुरस्कार म्हणजेच आंबेडकरवादी चळवळीमध्ये असणारे गीतकार गायक देविदासभाऊ सोनवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक लोककवी वामनदादा कर्डक पुरस्कार हा प्राध्यापक सागर जाधव यांना देण्यात आलेला आहे. सागर जाधव हे संपादक आणि प्रकाशक आहेत, ज्यांनी वामनदादा कर्डक यांचे एक ते सोळा खंड आजपर्यंत प्रकाशित केलेले आहेत, त्यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. याचबरोबर मनोजराजा गोसावी यांनी आंबेडकरी चळवळीमध्ये गीतं गाऊन समाज प्रबोधन केलेलं आहे, त्यांनाही लोककवी वामनदादा कर्डक यांच्या नावाचा पुरस्कार देण्यात येणार आहे. तो पुरस्कार सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मणराव राव घोडके यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्ष म्हणून कार्यक्रमाच्या अध्यक्षा ललिताताई घोडके या अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. याचबरोबर प्रमुख उपस्थितीमध्ये प्रोफेसर एम डी इंगोले हेही उपस्थित राहणार आहेत. त्यांनी वामनदादा कर्डक यांच्या गीतांचा हिंदी अभ्यास मोठ्या प्रमाणामध्ये केलेला आहे, म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं आहे. याबरोबर प्राध्यापक दीपक जमदाडे बुलढाणा हेही वामनदादाच्या काही वर्ष सहवासामध्ये राहिल्यामुळे त्यांना या कार्यक्रमामध्ये बोलवण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी महाकवी वामनदादा कर्डक जयंती उत्सव समितीचे प्रमुख प्राध्यापक राहुल सुरवसे, प्राध्यापक गायक गायक गौतम सरवदे आणि गायक महादेव भालेराव हे या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि आणि यांनी आवाहन केलेलं आहे. आणि याचबरोबर दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवार रोजी सायंकाळी पाच वाजता मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह, नगर परिषद अंबाजोगाई इथे हा कार्यक्रम उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे. याचबरोबर याच दिवशी लोककवी वामनदादा कर्डक यांच्या गीतातील महान स्त्री पुरुष व्यक्तिरेखा या पुस्तकाचं प्रकाशनसुद्धा याच दिवशी या निमित्ताने होणार आहे. हा अत्यंत भावनिक आणि चांगला असा कार्यक्रम वामनदादा कर्डक यांच्या गीतांचा या दिवशी साजरा होणार आहे. अंबेजोगाईच्या परिसरातील तमाम जनतेला आम्ही विनंती अशी करत आहोत की हा कार्यक्रम आपण त्या कार्यक्रमात उपस्थित राहावे अशी विनंती मी या सर्वांच्या वतीनं करत आहे आणि या कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा अशी विनंती मी पुन्हा एकदा करतो. धन्यवाद.